संजय राऊत यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल तीव्र आक्रमक भाषेत आरोप केले आहे. त्यांच्या मते या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर इतका ताण आला आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीचं बोनस सोडा, पण त्यांना सणासुदीत पगार देखील मिळणार नाही याची शंका आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. होमगार्ड आणि सुरक्षा सेवेत काम करणाऱ्यांना देखील पगार मिळेल का याची खात्री नाही, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. संजय राऊत यांनी हेही स्पष्ट केलं आहे की महायुतीतील नेत्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेण्याची चढाओढ सुरू आहे. राऊत यांच्या म्हणण्यानुसार देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना पत्र पाठवलंय, ज्यामध्ये मुख्यमंत्र्यांचं नाव वगळण्यात आलंय. त्यांनी मुख्यमंत्र्यांना क्रेडिट न देता भाजपनं कसं ही योजना आणली यावर जोर दिला आहे. या योजनेच्या श्रेयाबद्दल नेत्यांमध्ये संघर्ष कसा वाढतोय आणि त्याचा आगामी निवडणुकांवर कसा परिणाम होईल हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. राऊतांनी या योजनेला चुनावी जुमला असं म्हटलंय. मध्य प्रदेश, गोवा आणि राजस्थानमध्ये अशा योजना निवडणुकांसाठी सुरू केल्या गेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या मतानुसार ही योजना केवळ निवडणुकीच्या मतांसाठी वापरली जात आहे. तिसऱ्या चौथ्या महिन्यानंतर या योजनेचा कोणताही हप्ता बहिणींच्या खात्यात जाणार नाही. योजनेच्या आर्थिक परिणामावरही आपण थोडा प्रकाश टाकूया. राज्याच्या तिजोरीवर या योजनेचा ताण किती आहे आणि पुढे यामुळे काय आर्थिक संकट उभं राहू शकतं ते आपण पाहूयात. संजय राऊत यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की राज्याचं अर्थ खातं खडखडत आहे आणि तिजोरी जवळजवळ रिकामी झाली आहे. त्यात या योजनेसाठी मोठी रक्कम खर्च करण्याच्या धोरणावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. यावर मतांसाठी योजना रेटली जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर मित्रांनो, संजय राऊत यांनी लाडकी बहीण योजनेवर केलेले गंभीर आरोप, राज्याच्या तिजोरीवरील ताण आणि महायुतीतील श्रेयाच्या चढाओढीचं यावेळी आपण विश्लेषण केलं. ही योजना खरंच निवडणुकीसाठी जुमला आहे का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. आपली यावर काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा.